दाखवत नाही, पण भविष्यामध्ये मला ज्यावेळी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, तुमच्यातल्याच मंडळींना मला मोठं करायचंय. तुम्ही मोठे झाला तर मी मोठं होणार आहे. तुम्ही माझी ताकद आहे. त्यामुळे तुमचं मनगट हे बळकटच राहिलं पाहिजे ही भावना मी माझ्या मनामध्ये आणि माझ्या उराला निष्ठा राखून तुम्हाला प्रामाणिक सर्वांना राहणार आहे. हा अभिजय ढोबळेचा शब्द राहणार आहे मनगट. कधीच तुम्हाला खोटं बोलणार नाही. आणि तुमच्याबद्दलची जी आजची भावना आहे माझी, आज बऱ्याचशा नेत्यांनी पण मगाशी बऱ्याचशा सहकाऱ्यांनी सांगितलं की एकही रुपया आपण दिला नाही. मरती रात्र आहे मित्रांनो, आज एकही रुपया दिला नाही. फक्त आपण गाडीचा खर्च दिलाय आणि इथं आपण जेवणाची व्यवस्था केली. तेवढ्यावरती तुम्ही येणारे नाही आहात हो. तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे आहात, माझ्या विचारांवर प्रेम करणारे आहात, म्हणून तुम्ही माझ्यासोबत आहात. मला सर्वांना सांगायचंय, आपलं हे प्रेम, आपण दाखवलेला विश्वास मी कधीच तडा जाऊ देणार नाही. फक्त मला तुम्हाला एक गोष्टीची माफी मागायची. आज माझी सगळ्यात मोठी चूक झाली की मला उमेदवारी नाही मिळाली म्हणून मी अर्ज नाही भरला, म्हणून तुमची आज ही ही वेदना तुमच्या ज्या झालेल्या आहेत ह्यासाठी मी माफी मागतो. मी अर्ज भरायला पाहिजे होता पण नाही भरला. काही कारणास्तव, काही शब्दांमुळे, कुठे अडकल्यामुळे मी नाही भरू शकलो. त्याबद्दल आपण सर्वांनी मोठ्या मनाने मला माफ करावं. पण भविष्यात अशी चूक कधीही घडू देणार नाही एवढं मी खात्रीशीर सांगतो. आणि महत्वाचा जाता जाता एक मुद्दा सांगायचा राहून गेला. आदरणीय आमचे संतोषजी दामोदरे साहेब वारंवार सांगत असतात की आपल्याला काम करत असताना अभिजित खूप राबावं लागतं, खूप कष्ट करावं लागतं. हे जे आपण निवडलेलं क्षेत्र आहे, हे क्षेत्र हे आपल्या सोयीप्रमाणे नसतं, तर समोरच्याच्या सोयीप्रमाणे नेता उपलब्ध झाला पाहिजे यासाठी असतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो की तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून, जर वडीलधारी असतील तर त्यांच्या पायाला हात लावून आणि जे सहकारी असतील तर त्यांच्या खांद्यावरती हात टाकून माझी भविष्यात तुमच्यासोबत नाळ मला जोडायची एवढी मी सर्वांसमोर खात्रीशीर विनंती करतो. आणि चुकून माकून काही राहिलं असेल तर माझ्यानंतर अध्यक्षीय भाषण आदरणीय आमचे मार्गदर्शक दामोदर साहेब करणार आहेत, कारण त्यांनी या सर्व गोष्टीचा जो आजपर्यंत विचार केला होता, आज या उंचीला मला जे आणलं, आपल्या सर्वांचं प्रेम की तुला सुद्धा मानणारा काही वर्ग आहे रे, तू बाहेर पड, तू बघ या सगळ्या गोष्टीतून जरासा अलिप्त हो. मी.